वळूयात विशाळगडाकडे. विशाळगडावरील हिंसाचाराची जबाबदारी संभाजीराजेंची आहे. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची बदनामी करू नका अशी भूमिका इतर संघटनांनी घेतली आहे.
नमस्कार. सकाळपासून विशाळगड संदर्भात अनेक विविध चॅनलवरून, टीव्ही चॅनलवरून बातम्या प्रसारित होत आहेत. त्याच्यामध्ये सातत्याने एका शब्दाचा वापर केला जातोय, हिंदुत्ववाद्यांच्याकडून जाळपोळ केली, दगडफेक केली. तर मला सगळ्या प्रेसला हे सांगायचं आहे की गेल्या चार दिवसापूर्वी तुमच्या समोर आम्ही सर्व कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व संघटनांनी हे जाहीर केलं होतं की चौदा तारखेच्या आंदोलनामध्ये कोणतीही कोल्हापूर जिल्ह्यातली संघटना सामील होणार नाहीये. तर माझं प्रेसला आव्हान आहे की याच्यामध्ये हिंदुत्ववाद्यांच्याकडून हल्ला किंवा दगडफेक हा शब्द प्रयोग न करता तिथे जे विशाळगडावरती गेलेले लोक हे संभाजीराजे प्रेमी आहेत, तर संभाजीराजे प्रेमी लोकांकडून असा शब्द प्रयोग करावा. आणि गेल्या काल आणि परवापासून आम्हाला माहिती अशी मिळते की विशाळगडावरती जाण्यासाठी विविध गावांमध्ये गाड्या आणि जेवणाची आमिष दाखवून विशाळगडाकडे लोकांना नेण्यात आलेलं आहे. तर जसं राजकीय आंदोलनाला एखाद्या नेलं जात आहे त्या पद्धतीनंच हे आंदोलन केलेलं आहे. तर गेल्या महिनाभरापूर्वी माजी पालकमंत्र्यांनी असं म्हटलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यात परत दंगल घडवण्याचा काही षडयंत्र होत आहे का? तर मला असं आता मला असा प्रश्न पडलाय की पालकमंत्र्यांचा याच्यामध्ये काय हात आहे का? कारण ज्या पद्धतीनं राजकीय आंदोलन करण्यासाठी गाड्यांचं आणि यांचं प्रयोजन केलं जात आहे ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये, अशा पद्धतीच्या गाड्यांचं आणि जेवणाचं आमिष दाखवून लोकांना विशाळगडाकडे नेलेलं आहे. तर आता या लोकांची जबाबदारी कोण घेईल आणि याच्यामध्ये खरं षडयंत्र कुणी केलं, माजी पालकमंत्र्यांचा याच्यामध्ये काय हात होता का, याचा तपास प्रशासनानं करणं गरजेचं आहे. तर माझं प्रशासनाला हे नम्र आव्हान आहे. आम्ही संभाजीराजांनाही सांगितलं होतं की या पद्धतीनं आपण हे म्हणजे जे आंदोलन आपण करू पाहत आहे ते न करता आपण कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा. तर प्रशासनानं याचा सखोल चौकशी करून जे कोण आरोपी असतील त्यांच्यात कठोरात कठोर कारवाई करावी आणि कोल्हापूरचं वातावरण कसं शांत राहील यासाठी प्रयत्न करावा.